मधमाशांची आता पेटी आपल्याला उघडायची, तर पेटी उघडायच्या आधी काय करायचं ते तुम्हाला सांगतो.
टोपी घालायची.
टोपी तुम्हाला भीती वाटत असेल तर घाला, हां, कारण काय तुम्हाला भीती वाटते तर घाला, नाही तर घातली नाही तरी चालते.
मी घालतोच टोपी. <laughs>
फक्त पेटीच्या समोर उभं राहायचं नाही, पेटीच्या जिथे गेट आहे तिथे उभं राहायचं नाही, इकडे तिकडे दोन्ही बाजूला कुठेही उभे राहू शकता तुम्ही.
मग ते सांगा मग तसं पेटी ओपन करताना
हां, आपण पेटी कोणती ओपन करायची ते बघा. आता तुम्हाला कोणती पेटी हवी बघायची,
कोणती करा ओपन डेमो देण्यासाठी. ही सेंटरवाली उघडा, म्हणजे उभी राहायला जागा पण आहे ही.
कोणती ही?
हा
हा हो चालेल,
आयुष, तुला घालायची का टोपी? माश्या वगैरे, माश्या वगैरे आल्या तर त्यांना प्रॅक्टिस आहे, आपल्याला प्रॅक्टिस नाही.
घाल ना. नाही तर काय झालेलं आहे, आम्हाला मधमाशा जर चावल्या नाही तर तो दिवस आमचा खराब जातो.
हा का, म्हणजे रोज एक मधमाशी तरी चावलीच पाहिजे.
हा, रोज माशी चावलीच पाहिजे. हो हो, हे आता कालची काढली, इथे एक चावली होती.
<laughs>
असं तो रोज चावतातच माशा हाताला कुठे ना कुठे.
हा.
हे बघा इथे चावली.
भरपूर धूर झाला पाहिजे काय?
हा, दूर चांगल्यापैकी दूर करायचा.
म्हणजे धूर करण्याशिवाय पेटी उघडायचीच नाही.
नाही
तशी उघडली तर काय होईल?
नाही काय करणार नाही, पण एखादी जर माशी जरा हे असते, ॲग्रेसिव्ह असतात काही माश्या, काय मग त्या काय करतात ते डायरेक्ट अटॅक.
प्रिकॉशन. अटॅक.
एक जण इकडे या मागे. हे बघा, असं गेटाला पहिले
दरवाजामधनच धूर सोडायचा का आतमध्ये?
दूर सोडायचा, आधी आधी दरवाज्यातून सोडायचा, नंतर हे घ्या तुमच्या हातात. मी आता इकडून काढतो. आता हे काढल्यावर तुम्ही दूर द्या, द्या दूर, द्या, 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 द्या. असते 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 असते. बस.
पट्टी कुठे आहे? पट्टी, पिवळी पट्टी कुठे आहे आत्ताची? हां हां,
एवढा दूर सफिशियंट आहे.
हो, एवढा दूर सफिशियंट आहे, पण जास्त जोरात नाही मारायचा, दूर कमी होतो त्याच्याने. शांत काम करायचं.
हळूहळू द्यायचं का?
हा, हळूहळू जायचा.
यामध्ये किती मासे आहेत टोटल?
30,000 पकडा.
आणि उभ्या प्लेट्स किती असतात?
इथे जरा, इथे इथे जरा, इथे जरा.
1 2 3 4 5 6.
हा,
1 2 3 4 5 6 7 8.
ताट आण तुम्ही. का संपला?
आहे थोडा.
हां, कशावर? हा, बघ खुर्ची घे तुला पाहिजे. आता आपल्याला काय करायचं, पहिली ही चौकट काढू आपण. ताट घ्या हातात, खाली ठेवा तिकडे त्याच्यावर.
इकडे ठेवू याच्यावर.
हा ठेवा, ठेवा, पकडा. हे आगंतुक बांधलेली पोळी, तर ते ट्रिप नाही आहे ना त्याला द्यायला, त्याच्याने त्यांनी हे बांधली अशी.
बापरे,
हे बघा, असं बांधतात ते पोळी. आता ह्याच्यात नराची घरं आहेत.
याच्यामध्ये अजून मध नाही तयार झालेला.
नाही ना, आता सीझन नाही ना मधाचा, हंगाम नाही आहे मधाचा.
अच्छा,
हे बघा, आता ह्याच्यात नराची घरं तयार झाली. ती ही टोपीवाली दिसत ना, ह्याच्यातून आता नरं निघतील.
हा, अच्छा, नर निघणार. एका पेटीमध्ये 8 सेक्शन असतात का?
10.
10 सेक्शन. ओके. म्हणजे आता या पेटीमध्ये मध नाहीये.
नाही, आता या पेटीमध्ये फक्त पराग असणार आणि मध ते खायापुरतं आणतात.
अच्छा.
आता ह्याच्यात आपल्याला तपासायचं काय, हे असं धरायचं. ह्याच्यात बघा आता पराग दिसतात. इथे धरा, इथे धरा. हे बघा, ह्याच्यात पराग दिसतात ठेवलेले.
ते पिवळे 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 पराग आहेत का सगळे?
हा, पिवळे पिवळे ते पराग आहेत सगळे. आणि हे जे बंद केलेले ह्याच्यातून पिल्लं निघणार.
अच्छा, बंद केलेल्या ह्याच्यातनं पिल्ल.
हा, राणी साधे कामकरी माशा निघणार. हा बघा, हा नर आहे. हा एवढा जाड नर असतो, हा चावत नाही.
अच्छा,
हा, हा नर आहे, हा जाड असतो थोडा.
फोकस कर, फोकस.
हा बघा इथे असे नर असतात.
जाडवाले नर.
हा, आणि हे पिवळ्या पट्ट्यावाल्या कामकरी माशा,
याच्या आतमध्ये पिवळे ते पराग आहेत आणि जे झाकलेले आहेत त्याच्यातनं हे बाहेर पडणार,
ते पराग आहेत. हा, ते गोळा करून ते बघा ह्याच्यातून कामकरी माशा निघणार आता.
कामकरी माशा निघणार.
हा, झटकायचं नाही, झटकायचं नाही, हातावर आले तरी काही करायचं नाही.
म्हणजे काही चावत नाही त्याला धूर दिल्यानंतर ना,
दूर दिल्यावर चावत नाही, फक्त झटका दिला तुम्ही तर चावणार, नाही तर चावत नाही.
तर चावणार.
हे बघा,
हा, ह्याच्यात जास्त आहेत, याच्यातनं सगळ्या माशा बाहेर पडणार ना.
हा माशा बाहेर येणार.
हे जे बंद बंद दिसत आहेत हे सगळी
हो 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 हो, नवीन माशा येणार.
नवीन नवीन माशा
नवीन माशा बाहेर पडणार.
हो, ही राणी रोज 1000 अंडी घालते यांची, 1000.
अच्छा, रोज 1000 अंडी.
आणि हे राणीचं घर आहे बघा इथं खाली आहे.
कुठलं हे खालचं राणीचं घर आहे ना हे?
हा हा, ते राणीचं घर आहे, मोठं असतं ते.
अच्छा,
हा, त्याच्यात बघा आता इथे एका ह्याच्यात एकच राणी असते.
एका ह्याच्यात एकच राणी असते ना? हा हा हा.
ह्याचा एक शॉट बनवता.
हे बघा, हे सगळं ह्याच्यामध्ये नर भरलेले आहेत पिल्ल. इथे जरा, इथे जरा, इथे जरा, हे बघा इथे सगळं, हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे घरं तयार झालेली आहेत.
हे घर तयार झालेले आहेत, त्याच्यातनं वर्कर माशी बाहेर येणार.
बाहेर येणार. हा, कामकरी माशी बाहेर येणार.
तुम्ही दारात थांबले म्हणून का?
घ्या बंद करून आता.
नाही, बंद नाही करा. आज आपल्याला राणी शोधायची. राणी असल्याशिवाय तुम्हाला पेटी नाही विकत घेता येत.
अच्छा,
हा, राणी नसेल तर या माशा 3 महिन्यात मरून जाणार सगळ्या. काय
अरे हो, म्हणजे कुठल्या पण एका सेक्शन मध्ये राणी असू शकते.
असणार. हा, मग ती शोधायची ना आपण आता. ती शोधल्याशिवाय पेटी घ्यायची नाही कुणाचीच विकत.
हा हा. आणि राणीचं लाईफ किती असतं?
3 वर्ष.
3 वर्ष.
हो
मग दुसरी राणी 3 वर्षानंतर तयार होते का?
हो, दरवर्षी राणी तयार होती, पण राणीचं आयुष्य 3 वर्ष आहे.
आता हे कमी जास्त झालेलं.
काय हे काळं झालं आता, हे जुनं पोळं झालंय. हो, त्याच्यात मध नाही, त्या पिल्लं काढणार ह्याच्यात, पण हे नंतर ते काढून टाकतात, ते तोडून टाकतात, ते जाळं अख्खं जाळं तोडून टाकतात.
ओके, मग त्यात मग
याची क्लिनिंग प्रोसेस कशी असते? स्वच्छ कसं?
हे फक्त काढायचं बाजूला आणि खालची घाण काढून घ्यायची, बाकी पेटीच्या खाली नाही, नाही, काहीच नाही, काहीच नाही,
फक्त याच्या पेटीच्या खालची मध्ये काय हात लावायचा नाही ना?
हे टाकताना आपण मोकळं टाकतो ना?
ह्याच्यात काहीच करायचं नाही. आपण हे जे आहे हे मोकळं, त्याला आतमध्ये पेपर असतो, मेणपत्रा म्हणतात त्याला, तो टाकायचा. आणि नराचं घर बघा इथे, हे बघा, हे उंच आहे, हे कामकरी माशीचं घर बारीक आहे.
कामकरी माशीचं घर बारीक आणि नराचं घर उंच.
हे बघा नराचं घर दिसलं का? नराचं घर,
हो, हे काय हे जे समोर दिसतंय
हा हा हा, ते नराचं घर, कामकरी माशीचं.
उंचवटा तो नराचं घर आणि खालचे जे दिसत आहेत ब्राऊन ते कामकरी माशीचं घर.
हा, असे असतात, 2 प्रकारच्या माश्या असतात ह्या, आणि एक राणी असते त्याच्यात.
असं मी पकडू शकतो का?
हो देतो ना, 1 मिनटं, मी पहिले राणी बघतो आणि मग तुला देतो ती चौकट.
हे माझ ती वेगळी दिसते का?
हो, लांब असती, हिच्यापेक्षा मोठी असती, ह्या नरापेक्षा लांब आणि मोठी असती.
ओके.
नराचं ढुंगण गोल आहे, तिचं असं लांब बदामाच्या आकाराची असते ती.
Okay okay.
हे घ्या, नाच करतात माझ्या.
हे बघा, नाच करणारी माशी बघितली का? हे बघ, हे बघ, हे बघ. गोल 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 फिरून नाच करते.
मुवमेंट फास्ट असते तिची.
मुवमेंट आणि ती सांगती बाहेर कुठं काय आहे, कुठं काय आहे.
अच्छा, आपण मागाशी बघितलं जे 6-7 प्रकारच्या माश्या असतात.
हां हां हां
चला.
म्हणजे कुठलीही पेटी घ्यायची असेल तर आधी राणी माशी शोधून काढायची.
हा, मला राणी दाखव तर मी पेटी घेतो, नाही तर पेटीचा काही संबंध नाही माझा.
तर मी पेटी घेतो.
तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी.
आज इंस्टाग्राम स्टोरी ही आहे का?
नाही तो न रे. हे बघ, ही पण नाचती एक. बघ इथे धर, इथे धर.
असं.
हा, हे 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 ही नाचते हो. आठचा आकडा करते, अशी आठचा आकडा करते.
हा बरोबर.
इंग्लिश आठचा आकडा करते ती, नाचते आणि सांगते, अरे जागा बदली झाली, जागा बदली झाली, असं करते ती सांगताना.
8चा आकडा करते.
आणि हे पकडायला डेअरिंग पाहिजे माणसाची.
हो.
माणूस घाबरून जातो माशा बघूनच, काढणं तर लांबच राहिलं.
नाही नाही, त्याच्यात आम्ही ते पहिलं त्यांना थेरीमध्ये ते शिकवतो आधी, नंतर मग प्रॅक्टिकल करायचं.
आणि इथं खालपर्यंत नाही बनवत ना ते?
बनवतात ना प्रत्येक घरात आता अंड्याची पिल्लं निघणार, ही निघाली की खाली टाकणार.
ओके.
राणी माशाची अशी स्पेसिफिक पोझिशन नसते का, का इथंच घर बनवते वगैरे असं काही?
नाही नाही नाही, हे तिथं घरातून बाहेर निघली की घरात नाही राहत त्या.
हो का, येणाराचं घर.
हा, नराचं घर हे वरती एक आहे नराचं घर.
जो उंचवटा आहे तो नराचं घर आणि जे फ्लॅट आहेत ते काम करी.
हा हा, कामकरी माशीची घर आहे.
पण याच्यात राणी माशी असणारच ना 100%.
100%, कारण एवढी कामकरी माशीची घर आहेत म्हटल्यावरती मासे असणारच. राणी असल्याशिवाय ते मग एवढ्या राणी एवढ्या कामकरी माशा नाही सापडू शकत ना. आणि राणी काय करते, आपण जर पेटी उघडली, धूर दिला ना की ती लपती कुठेतरी, ती शोधून काढणं अवघड आहे थोडंसं.
अच्छा. आता आपले 1 2 3 4 5 आणि हा 6वी सेक्शन आहे आपला राणी माशी चेक करण्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
यात पण नाही ना राणी माशी?
नाही, त्याच्यात काय होते, ती आमची ती पोरगी आहे ना, ती एका मिनिटात राणी शोधती राव.
लपली असेल ती कुठेतरी.
<laughs> ती
कोण?
हा का?
रुपाली दुकानातली आपल्या.
हा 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 हा. ती कधीपासून आहे?
ती आता 8-10 वर्ष झाली की तिला.
ओके.
हम्म.